सगळ्या बाबतीत हुशार आहेस, फक्त नाकावरचा राग जरा कमी कर, तिथेच थोडी भीती वाटते. तलप एवढी आहे की तुला जोराची मिठी मारू वाटते, पण नशीब एवढं खराब म्हणावं की नीट भेटू पण शकत नाही आपण. स्त्री ही प्रत्येकाकडं व्यक्त होत नसते, ती फक्त त्याच नात्यामध्ये मनमोकळेपणानं बोलते जिथं तिला स्वतःपेक्षा जास्त विश्वासाची जागा वाटते. मी काहीही बोलत नाही याचा अर्थ मी चुकतोच असं नाही आहे. मी तुझ्यासाठी शांत आहे, कारण तुला गमावण्याची माझ्यात हिंमत नाही. बरोबर आहे ना? आवडती व्यक्ती समोर आल्यावर छातीत वेगळीच धडधड होते. तुझ्या माझ्या सहवासाची जरी चुकली वाट आहे, तरी त्या वाटेवरती माझी अजूनही वहिवाट आहे. तू गेलीस करून अंधार आयुष्यात जरी तुझ्या आठवणींची माझ्यात अजूनही पहाट आहे. भेटेल तुला सागर अथांग सुखाचा, पण ते प्रेम तुझ्या हळवेपणा मला पाठ आहे. तू येशील पुन्हा पुन्हा अन भेटशीलही, तू येशील पुन्हा पुन्हा अन भेटशील मला, कारण मी तुझ्या भावनेचा काठ आहे. पाहीन वाट तुझी शेवटच्या श्वासाअखेर मी, मला माहीत आहे तुझेही प्रेम अफाट आहे.